नागपंचमी झाली का सणासुदीचे दिवस येतात. घाईच्या वेळेस किंवा सणासुदीच्या दिवसामध्ये या पद्धतीने फक्त कमी भांड्यात म्हणजे एकही भांडं आपल्याला पिठाने न भरवता आणि हातही न भरवता फक्त एका मिनिटामध्ये कसं पीठ मळायचं ते आजच्या व्हिडिओमध्ये बघू. आता सगळ्यात आधी ही एक मोठी वाटी पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ घेताना मी दाबून असं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये 6 चपात्या होईल. आता जेंट्सला किंवा मग मुलींसाठी हा व्हिडिओ अतिशय उपयोगी असा व्हिडिओ आहे. आता हे जे पीठ आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेलं आहे. आता आपण ज्यावेळेस ताटामध्ये पीठ मळतो त्यावेळेस अंदाज करतो की किती पाणी घ्यायचं. आता थोडंसं चवीनुसार 6 चपात्यांसाठी मी जवळजवळ पोह्याचा जो निम्मा चमचा असतो त्यालाही निम्मा असा म्हणजे चतकोर हिस्सा मीठ घेतलेला आहे. आता पाणी किती घ्यायचं एक वाटीसाठी, आता दाबून वाटी पीठ घेतलं होतं मी, त्यासाठी पाऊण वाटी पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी घेताना थोडं थोडं अंदाज घेत टाकायचं. फक्त एकदा दोनदा मिक्सरच्या भांड्यामध्ये या पद्धतीने पीठ असं चालू बंद चालू करून मळलं का आता मिक्सरमध्ये पीठ मळताना मळलेलं पीठ हे जास्त वेळ भिजतही ठेवावं लागत नाही आणि इतक्या छान मऊ लुसलुशीत अशा चपात्या येत्या की तुम्ही म्हणाल की किती म्हणजे एकदम असा उपयोगी व्हिडिओ आहे. आता हे बघा, पीठ असं मळून झालेलं आहे. आता मी पीठही चाळून घेतलेलं नाही. आता एखादा गहू असेल तोही मिक्सरच्या भांड्यामध्ये तोही त्याचंही पीठ बनलं जाईल. आता हे जे पीठ आहे तेही या कढाईमध्ये, आता कढाई थोडीशी तेलकट होती म्हणून मी त्याच कढाईमध्ये हे पीठ काढलेलं आहे. आणि पीठ घेतानाही वाटी ठेवतानाही कढाईमध्येच ठेवली म्हणजे थोडंसं पीठ पडन तेही कढाईतच पडन, म्हणजे आपले भांडेही अजिबात पडणार नाही. आता ही कढाई आणि जे मिक्सरचं भांडं तेही आपण उपयोगात कसं आणायचं तेही पाहू. आता हे कणिक थोडंसं तेल टाकून फक्त मऊ बनवून घ्यायची. आता आपण ताटातही मळलं ते तेल टाकून तिला मऊ बनवावंच लागतं, तेल लावून मळावंच लागतं, पण याने काय आपला हातसुद्धा हाताला पीठ अजिबातही लागणार नाही आहे. आता काही सेकंदात तेल लावून ही कणिक मळलेली आहे. आता तेल लावल्यामुळे हाताला अजिबात पीठ लागायचा विषय नाही आणि कढईत आणखीन जी तेलकट होती तीही स्वच्छ आणि चमकायला लागलेली आहे. आता याच कढाईमध्ये पीठ मळलं की आपण सगळ्या स्वयंपाकाच्या आधी सगळ्यात आधी पीठ मळून ठेवतो, म्हणजे भाजी बनवायचा तर काही विषयच नाही. मग याच कढाईत भाजी बनवायची आणि जे मिक्सरच्या भांड्यामध्ये पीठ घेतलं आहे आता त्या भांड्यालाही थोडंसुद्धा पीठ लागलेलं नाही, सगळं पीठ निघालेलं आहे. आणि त्याच भांड्यामध्ये मसाला वाटून घ्यायचा, म्हणजे एकही भांडं पिठाचं एकही भांडं आणि अशा काही जुगाड केली की पीठ मळायला किंवा स्वयंपाकालाही म्हणजे उत्साह वाढतो. त्यामुळे या पद्धतीने. आणि कणिक तर इतकी मऊ लुसलुशीत अशी झालेली आहे, भिजत अजिबात ठेवलेली नाही. आता एक वाटी दाबून पिठासाठी मला या ठिकाणी निम्म्या वाटीच्या थोडंसं जास्त पाणी लागलेलं आहे. म्हणजे जेवढं पीठ घेतलं त्याच्या निम्मं पाणी असं घेतलेलं आहे. आता एकदम मऊ अशी कणिक झालेली आहे, भिजत न ठेवताही. आता याच्या लगेच चपात्या बनवायच्या आहे. हे बघा, अशा पद्धतीने ही कणिक मऊ लुसलुशीत अशी झालेली आहे. पीठ मळायचा एखाद्या वेळेस कंटाळा आला की एका मिनिटामध्ये असा जुगाड करून पीठ मळलं की स्वयंपाकाचा उत्साही वाढतो. आणि मेन म्हणजे याच्या चपात्या एकदम मऊ लुसलुशीत अशा बनलेल्या आहे. आता तवा तापायला ठेवला हे बघा, लाटतानीच एकदम सॉफ्ट असं कणिक लागत आहे हाताला आणि जास्त असं दाबूनही पोळी बनवावं लागत नाही. या पद्धतीने थोडीशी पोळी लाटून घेतली, तेल लावलं, थोडंसं पीठ टाकलं आणि कडेकडेने असा गोल असा उंडा बनवून घेतला कणकेचा. थोडं थोडं पीठ लावून पलटून अलटून ही चपाती लाटून घेतलेली आहे. लाटायलाही एकदम सॉफ्ट अशी हलक्या हाताने लाटली तरी ही चपाती लाटल्या जात आहे. चपाती लाटून झालेली आहे. आता एवढ्याच याच्यामध्ये 6 चपात्या सहज होत्या. थोड्या चपात्या बनवायच्या असल्या तर या पद्धतीने पीठ नक्कीच मळून बघा. ज्यांना पीठ मळायचा कंटाळा येतो आणि तो सगळ्यांनाच येतो, मलाही येतो पीठ मळायचा कंटाळा, त्यांनी हा व्हिडिओ एकदा नक्कीच बघा आणि या पद्धतीने फक्त कणिक मळून बघा. खूपच उपयोगी असा हा व्हिडिओ. आता याच्या 6 उंडे केलेले आहेत, 2 चपात्या झालेल्या आहे आणि 4 चपातीचे उंडे आहे. या पद्धतीने एक एक करून मस्त अशा टम्म मऊ लुसलुशीत अशा पोळ्या झालेल्या आहे. सगळ्या 6चे 6 चपात्या म्हणजे पीठ मळायला आणि चपात्या बनवायला फक्त मोजून 10 मिनटं लागलेले आहे. अशा पद्धतीने पटकन अशा या चपात्या होत्या. एका मिनिटात पीठ मळून झालं आणि चपात्या बनवायला तो वेळ लागतोच, म्हणजे 10 मिनिटाच्या आत निम्मा स्वयंपाक होऊन जातो आणि भांडेही अजिबात पडत नाही.
आता याच कढईमध्ये भाजी बनवून घ्यायची आणि जे पीठ मळलेलं मिक्सरचं भांडं आहे त्यामध्ये मसाला वाटला की ते भांडे उपयोगात येतात आणि भांडे घासायचाही ताण वाचतो. या पद्धतीने अशा 6 चपात्या मऊ लुसलुशीत अशा झालेल्या आहे.